नमस्कार, Annushiv Vlogsमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी रोहिणी. सर्व ताईंना, सर्व मावशींना माझा नमस्कार. आता आपण आलोय नाशिकची सुप्रसिद्ध मिसळ साधना चुलीवरची मिसळ खाण्यासाठी. हा साधना मिसळचा बाहेरचा लुक आहे. आता आपण मध्ये एंट्री करू. ही एंट्री, असं वाटतंय की साधना मिसळला जत्राच आहे, इतकी गर्दी आहे आणि लुक पण खूप छान आहे. यात्रेसारखंच फील होतंय. मी फर्स्ट टाइम आली आहे साधना मिसळला, अजून काही मी आलेली नव्हती. यात्रेत जशी गर्दी असते तशीच साधना मिसळ खाण्यासाठी गर्दी आहे. आता आपण वाड्यात एंट्री केली. इथे आपलं मस्त स्वागत झालं. ही वाड्यातली तुळशी वृंदावन साधना मिसळचा वाडा आहे हा. साधना मिसळचं लुकच खूप छान आहे. मी तर बघतच राहिली, इतकं छान आहे. पारंपरिक पद्धतीने सर्व काही केलेलं आहे. हा बंब हात धुण्यासाठी, विहीर पण आहे. हा आड पाणी ओढण्यासाठी. विहिरीत मस्त पाणी आहे, खूप छान आहे. आता अनुशिव आम्हाला सर्वांनाच मिसळ बघून खूप मिसळ खाण्याची इच्छा झाली. मग आता आधी मिसळ खाऊ. मिसळ ऑर्डर केली आहे. खूप छान मिसळ आहे, अनुशिव सांगताय. अनुला तिखट लागलं. मिसळची चव खूप छान आहे, पण तो म्हणतो तिखट आहे. पाणी पितोय अनु. शिव मस्त मिसळ खातोय. आमची मिसळ खाऊन झाली. हा किचनच्या साईडचा बाहेरचा लुक आहे. छोटंसं गार्डन आहे साधना मिसळचं. तिकडे पार्किंग आहे. पाठीमागे हे साधना मिसळचं किचन दिसतंय. इकडे गेट टुगेदर करण्यासाठी, बर्थडे वगैरे त्याच्यासाठी. आता वाड्यातून मी चालली आहे. मस्त मिसळ सर्वजण खाताय. साधना मिसळचं आहे ना लुक पूर्ण पारंपरिक केलेलं आहे. ह्या जात्यावरती दळतांनी आजी दाखवलेलं आहे. मिसळ तर फारच छान होती. साधना मिसळला गर्दी, इतके मिसळ प्रेमी मी पहिल्यांदा बघितले. इतकी गर्दी, यात्रेत जितकी गर्दी असते तितकीच गर्दी साधना मिसळ खाण्यासाठी आहे. किती मिसळ प्रेमी आहे. वेटिंगला आहे. हे बघा गर्दी. बाहेर पण गर्दी, रस्त्यावरती पण गर्दी, पूर्ण गर्दीच गर्दी आहे. जशी यात्रेत गर्दी असते अशीच गर्दी साधना मिसळ खाण्यासाठी. हे साधना मिसळचं पान स्टॉल आहे. Relax and feel full body massage.
हे पण खूप छान आहे. पूर्ण थकवा निघून जात असेल आपलं. इथं मस्तानी ज्यूस सेंटर आहे साधना मिसळचं. इकडे ही बैलजोडी, आपण कारनी जातो, तिथे गेल्यानंतर बैलगाडीमध्ये सफर करता येते आपल्याला. ही उंट सवारी, हा एलिफंट आहे, वरती जाऊन आपण छोटी मुलं बसू शकता. इथे झुला, मुलांना सर्वांना खेळण्यासाठी झोका. पण आम्हाला बसण्यासाठी काही जागा नव्हती आणि आमच्याकडे इतका वेळ पण नव्हता. इकडे आपण तळपायाची मसाज करू शकतो. हे पण छान आहे. आम्ही ना निवांत एक दिवस परत जाणार आहे. त्या दिवशी खूप घाई होती. आणि इकडे छोट्या मुलांचे गेम, अनुशिवला पण गेम खेळता नाही आले कारण गर्दीच खूप होती, वेटिंग होती. इकडे आता रस्त्याला ट्रॉफिक बघा साधना मिसळच्या बाहेर. चला आता व्हिडिओची एंडिंग येथेच करते. Annushiv Vlog बघत राहा, अनुशिव ब्लॉगला सबस्क्राईब करा. Bye bye.